तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या एका Bhatka Pradip या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज राहुल शेठ आहेत आपल्यासोबत, आपले पार्टनर आज, आणि डार्लिंग आहे आपली बाईक. तर आज निघाले कुठं? आज निघाले कुठं जायचे? सातार का? सातारला बघू आता तिथे स्पॉट आहेत कोणते आहेत काय नाही. रॅन्डम निघालोय आम्ही, प्लॅन झालाय जस्ट रात्री भाऊला कॉल केला, जायचे का? हा चल म्हणला, सुट्टी मग सुट्टीत नाही आता. तर निघू आता फटाफट. आणि जे कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, म्हणजे कसं रावले ॲडमिशन घ्यावं लागेल का नाही, शाळा आहे म्हणल्यावर शाळेमध्ये. तर विषय आहे, तर फटाफट सबस्क्राईबचं बटन दाबा, बाजूला घंटा आहे, फटाफट असं टनटन करा घंटा आणि ॲडमिशन करून घ्या फटाफट. सो चला आता इथून निघूया. चाय पाणी झाले रावले आपला. बरं थंडी लय बेकार आहे, बाप रे बेकार गाराटलंय, विषय क्लोज. तर चला मग आता थांबलो आम्ही. सातारा इथून अजून आहे कमी वरती 20 किलोमीटर आहे. तर आता प्लॅन असा ठरतोय, वाईचं मंदिर आहे मोठं गणपतीचं, तर ते करू. त्यानंतर कोणतं रे pachgani का? pachgani ला पण काहीतरी आहे पॉईंट वगैरे, व्ह्यू पॉईंट काहीतरी आहे, ते पण बघू. त्यानंतर mahabaleshwar आहे, mahabaleshwar होणार नाही. जवळपास अजून काय काय आपण अपडेट घेऊन तसं मग जाऊ. तर पहिलं मग चला वाईला जाऊ, गणेश मंदिर आहे तर त्याचं दर्शन घेऊ. त्यानंतर pachgani आहे तिथं बघू.
रोड बघून तर असं वाटत होतं जणू काय झाडांची चादर रोडवरती पसरलेली आहे. तर आपण एका ठिकाणी थांबलो होतो. तिथं थांबल्यानंतर असं लक्षात आलं की या पाटीवर काहीतरी लिहिले. मग आपण अक्षरशः डोळ्याने पाहिलं, भारतातील पहिलं पुस्तकाचं गाव. आणि तिच्या आईला म्हणलं हा काय विषय? मग म्हणलं असा मग राहुल्या भाऊ म्हणला अरे भाई पुस्तकच इथं तयार झाले असतील. म्हणलं हा. म्हणलं मग काय, राहुल्या भाऊ हसायला लागला. मग विषय क्लोज झाला. राहुल्या भाऊ म्हणला थांब जरा आपण डिटेल विचारू. मग काय तिथले कपल आजूबाजूला पाहिलं तर कपलच कोणी दिसले नाहीत. मग म्हणलं आता काय जुळायचं नाही, इथून थेट मग आपण निघालो वाईच्या दिशेने आणि बराबर आलो आपण वाईमध्ये. तर आता समोर जी कमान दिसते त्या कमानीच्या साईडने आपल्याला खाली जायचं होतं. तर मग आपण काय खालच्या साईडने निघालो बाजूनेच त्याच्या. मग थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक चौक लागेल. तर आपण जस्ट चौकात आलो. त्या चौकात आल्यानंतर आपल्याला आता 2-3 रोड आहेत सगळ्या साईडने. तर एक लेफ्टला जातो mahabaleshwar pachgani ला आणि समोर जे आहे ते जातं आपल्या वाई dholya ganpati महागणपती वाईचा जो आहे त्या रूटला जातो. तिथून राईट मारला आपण आणि थेट आलो त्या कृष्णा नदींच्या पुलावरती. जे मंदिर आहे dholya ganpati मंदिर ते आहे कृष्णा नदींच्या तीरावरती. तर त्या तिथे आलो आपण आणि तिथे येऊन थेट आपण लेफ्ट साईडने पार्किंगला गाडी लावायची म्हणलं. तर मग आपण पार्किंग फी वगैरे विचारली तर टू व्हीलर आहे 10 रुपये आणि फोर व्हीलर आहे 30 रुपये असं लक्षात आलं आणि आपण गाडी लावली पार्किंगला. हां, आता आलोय <laughs> वाईमध्ये, मंदिर पाशीच आहे आपण, गणपती मंदिर आहे इथं, पलीकडे महादेवाचं मंदिर आहे वगैरे. सो गाडी पार्क केली आहे. टू व्हीलरला किती 50 होते ना? फोर व्हीलर 10 रुपये, फोर व्हीलर 50 आहे वाटतं काहीतरी, 30 रुपये काहीतरी, 10 आणि 30 रुपये आहे. चला आता दर्शन वगैरे घेऊ. चांगलं फेमस मंदिर आहे इथलं गणपतीचं. तर मंडळी आता दोन मंदिर आहे इथं आलोय आपण. ॲक्च्युली एक काशी विश्वेश्वरांचं मंदिर आहे आणि एक राईट साईडला गणपतीचं पण आहे. तर आत्ता मी आहे एक्झॅक्ट श्री काशी विश्वेश्वर मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतलंय. मंदिर एकदम ओके आहे, बघू शकता, दाखवतो तुम्हाला. आणि त्यानंतर राईट साईडला गणपतीचं मंदिर आहे, त्याचं पण घेऊया दर्शन. बघू शकता हे पूर्ण कळस वगैरे आहे, काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि राईट साईडला गणपतीचं वगैरे मंदिर आहे.
तर मंडळी बघू शकता, आता काशी विश्वेश्वर मंदिरचं दर्शन घेतले आणि बाहेरचा पूर्ण परिसर आहे. इकडं महागणपती आहे. स्ट्रक्चर एकदम प्रॉपर केलेलं आहे आणि इकडं पण काम चालू आहे. इकडं कृष्णा नदीचा तीर आहे, घाट पूर्ण इकडं वगैरे आंघोळ वगैरे करतात नाही. ट्रस्टने लावलेलं आहे. श्रीमंत गणपतराव भिकाजी रास्ते यांनी. बघ किती ओल्ड गणपती आहे, मंदिर आहे बघा, बांधलं 1762 मध्ये. तरी स्ट्रक्चर एकदम मजबूत आहे कम्पेअर करायला गेलं तर आजकालच्या स्ट्रक्चरपेक्षा. हे बघा, मध्ये बघू शकता, हा आहे महागणपती. मध्ये अलाउड नाही कॅमेरा, त्यामुळे आपण बाहेरून काढतो. पण लवकर आल्यामुळे ना दर्शन पण व्यवस्थित झालंय. काय म्हणतो राहुल्या, दर्शन झालं ना ओके मध्ये? हा, तर आता अजून फिराय भरपूर आहे. आता किती 10 वाजले ना रे? हा, 10 वाजलेत ऑलमोस्ट, 10 वाजलेत. तर आपल्याकडे भरपूर दिवस आहे अजून. अजून बघू, panchgani म्हणून आहे तिथं पण काय बघूया, मंदिर वगैरे असतील, म्हणजे ते mahabaleshwar मध्येच येतंय. तर तिथं काय बघूया, त्यानंतर पुढला प्लॅन बघू, कारण दिवस भरपूर आहे. आपण लवकर निघालो होतो ॲक्च्युली आणि आपल्याला एवढं एक्झॅक्ट माहीत नाही आता इथं काय काय आहे फिरण्यासाठी. सो लोकललाच विचारू. तर मंडळी, आता आपण इथून निघालोय नाना फडणवीस वाड्याकडे. तर म्हणलं कसं जायचं, मग गुगल बाबाला विचारलं आपण nana fadnavis Wada कुठे आहे. गुगल बाबाने सांगितलं मग इथून 4 किलोमीटर आहे. मग काय, किक मारली आणि निघालो थेट वाड्याच्या दिशेने. पुढे गेल्यानंतर एक कमान लागली. कमानीमधून मध्ये गेल्यानंतर आपण थोडंसं पुढे गेलो की आपल्याला गावातील कपल्स दिसले. दोन दोन कपलला विचारलं आपण नानांचा वाडा कुठं आहे. मग कपलनी काय सांगितलं, हे बघा थोडंसं पुढे गेल्यानंतर वाडा लागेल. मग काय, पुढे गेलो, लेफ्ट साईडला आपल्याला वाडा दिसला. वाड्यात पार्किंगला गाडी लावली आपण मस्तपैकी आणि तिथून गलटी दिली थेट वाड्याकडे. तर मंडळी, गाडी पार्किंगला लावून आपण थेट आलो दिंडी दरवाजा चौककडे. तर इथे पूर्ण इन्फो दिलेली होती. इथूनच नानाच्या वाड्याची सुरुवात होते. त्यानंतर मॅनेजर मावशी आली, आपल्याकडे बघून गेली. मग म्हणलं आपण इग्नोर केलं, जाऊ द्या म्हणलं. मग पुन्हा आपण टोटल असं सांगितलं की लेफ्टकडून ते पूर्ण फिरून राईट साईड ते बॅक पूर्ण नानांचा वाडा आहे मोठा. मग ते पाहून घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं की परत मॅनेजर मावशी आली. मग मॅनेजर मावशीचं म्हणणं होतं की इथं शूटिंग अलाउड नाही आहे. ठीक आहे म्हणलं, मग आपण कॅन्सल केलं.
तर चला गाईस, आता इथे नानाच्या पलंगाची खोली आहे, वरती रूम होते त्यांची, ती बघायला जाऊ. काय म्हणतो राहुल्या? हा. <laughs> आणि बाकी तर सगळे इथे डिटेल्स दिलेलीच आहेत. असं काहीतरी नानांचा वाडा वगैरे आहे. चला आता वरती जाऊया आपण. स्ट्रक्चर मजबूत आहे अजून. आपण स्ट्रक्चर बघण्यासाठी आलो होतो खास. इकडे 6 नंबर, इकडे 5. पंक्तीचा चौक. आता मी लाईव्ह आहे, हे बघू शकता तुम्ही. इकडे नानाच्या पलंगाची खोली आहे, म्हणजे नाना इथं राहत होते. तर चला आता वरती बुरुज आहे, शेवटचा एंड आहे, म्हणजे इथे वाड्याचा एंड आहे. जिथं बुरुज येतं तिथे एंड होतो वाड्याचा. तर थोडक्यात विषय असा आहे मंडळी, बघू शकता, तर नानाचा वाडा जे आहे ते कंप्लीट 250 वर्ष आधीचा आहे काहीतरी बांधलेला. आणि इथं पूर्ण सागवान यूज केले आणि आर्किटेक्ट स्ट्रक्चर आहे थोडक्यात त्या काळात बांधलेला आहे, अजून मजबूत आहे. आणि इथं थोडक्यात दाखवले त्यांचं कल्चर, म्हणजे राहणीमान कसं काय होतं, रुटीन वगैरे, रूम दाखवले त्यांची रूम किंवा मीटिंग कशा व्हायच्या, इथं डायनिंग हॉल, थोडक्यात त्यांचा संसार असं बोलू शकतो आपण, ते सगळ्या गोष्टी यात दाखवलेल्या आहेत. सो येऊ शकता इथे, मस्त आहे नानाचा वाडा.
आणि सगळ्या गोष्टी डिटेल जिथं तिथं नाही का इन्फो दिलेली आहे त्यांची. लागलं तर एंट्री 70 रुपये आहे पर पर्सन आणि त्यांची इन्फो वगैरे घ्यायची असेल तर स्कॅन करायची 30 रुपये आहे. त्यात सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. सो बघू आता आपण, झाले ऑलमोस्ट नानाचा वाडा बघून. सो चला, इथून पुढला प्लॅन माहीत नाही आहे. सो बघूया काय होईल पुढला प्लॅन. गाईज, वाडा बघून खाली आलोय आपण. खाल्ल्या साईडला हे कृष्णा घाट आहे आणि त्या साईडला विष्णूचं मंदिर आहे. मेन म्हणजे हा स्पॉट खूप व्हायरल आहे, म्हणजे काय फेमस आहे. तर खूप साऱ्या मूवीची शूटिंग झालेली आहे इथे, जसं की छावा आलेला आहे. ते लोकलचे आहेत ते सांगत होते, अजून 2-4 मूवी झालेले आहेत इथे, कारण पॉईंटच तसा आहे, शूट तर होणारच. काय म्हणतो राहुल्या, आपला बी काढायचा का एक पिक्चर? <laughs> शूट करून टाकू. बट मस्त आहे खरंच, स्पॉट भारी आहे, मस्त वातावरण आहे. सकाळी आलं ना अजून खूप भारी आहे, मस्त. तर नानाचा वाडा बघितलाय आता. आता पुढला प्लॅन असा आहे, इथं लोकलच्याला विचारलं आपण, तर इथं आहे फिरण्यासारखं भरपूर. डोम डॅम आहे, त्याच्यानंतर एक मंदिर आहे, तसंच तिकडं mahabaleshwar ला जा आणि त्याच्या अलीकडं बोटिंग पण आहे. पण आता एका दिवसात तर सगळ्या गोष्टी होत नाही, तर आपण प्लॅन असा ठरला आहे आमचा की डोम डॅम बघायचा, रिटर्न इथून निघायचा. सातारा साईडला आहे, लिमगोवी म्हणून गाव आहे, तिथे baramotichivihir आहे, ते बघूया. त्यानंतर टाईम राहणार नाही बहुतेक, जसं काय होते तसं मग पुढलं ठरवू, नाही तर रिटर्न पुणे जाऊ आपण. चला इथला डोम डॅम बघूया आधी, त्यानंतर मग ती तिकडे जाऊ विहीर बघण्यासाठी आपण.